नमस्कार, Nilima Patil Kitchen Recipesमध्ये मी आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. सोडा किंवा इनो न वापरता छान अशी आतून मऊ आणि वरून कुरकुरीत आणि गोल गरगरीत अशी मूग डाळीची भजी आज आपल्या किचनमध्ये आपण करणार आहोत. चला तर मग मस्त अशा रिमझिम पावसात खाव्याशा वाटणाऱ्या खमंग आणि खुसखुशीत रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भजी बनवण्यासाठी इथे मी तीन वाट्या साल काढलेली मुगाची डाळ घेतलेली आहे. सालीसकट मुगाची डाळ घ्यायची असेल तर तीसुद्धा चालेल. आता ही मुगाची डाळ आपल्याला पाण्याने स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची आहे. ही मुगाची डाळ आपल्याला दोन ते अडीच तासांपर्यंत भिजवायची आहे. मूग डाळ लवकर भिजत असल्यामुळे आपल्याला ती फक्त दोन किंवा अडीच तासांपर्यंतच भिजवत ठेवायची आहे. मूग डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता भिजण्यासाठी यात मी पाणी टाकून घेते आहे. दोन ते अडीच तासांकरता आपल्याला ही मूग डाळ आता भिजून घ्यायची आहे. इथे आपली मुगाची डाळ छान भिजून तयार झालेली आहे. जर आपल्याकडे वेळ कमी असेल तर आपण एक तासात सुद्धा डाळ भिजवू शकतो. फक्त आपण थंड पाण्याच्या ऐवजी थोडं कोमट पाणी करून घ्यायचं आहे आणि मूग मुगाची डाळ त्यामध्ये भिजत टाकायची आहे. तीसुद्धा एक तासामध्ये भिजली जाते. आता ही डाळ आपण स्वच्छ हातावर घासून धुवून घेऊयात. जेवढी आपण दा डाळीला हातावर घासणार आहे तेवढे आपले भजे नरम होणार आहेत. मुगाची डाळ स्वच्छ धुवून मी एका चाळणीमध्ये ती नितळत ठेवलेली आहे. डाळीतील पाणी पूर्णपणे निघून गेल्यानंतर आपण तिला मिक्सरवर बारीक करून घेणार आहे. भज्यांमध्ये टाकण्यासाठी आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये मी एक चमचा धना पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहे, पाव चमचा हळदसुद्धा घातलेली आहे. आता आपण हे अगोदर मिक्सरवर बारीक वाटून घेऊयात. तर याची अशी पूड तयार झालेली आहे. यामध्येच आता मी मुगाची डाळसुद्धा टाकून तिचंसुद्धा वाटण तयार करून घेणार आहे. मुगाची डाळ आणि मसाला छान एकजीव झालेला आहे आणि तो मिक्सरमध्ये बारीक वाटून झालेला आहे. अशाच प्रकारे आपण जी उरलेली डाळ आहे तीसुद्धा वाटून घेऊयात. मुगाची डाळ वाटताना आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. मुगाची डाळ मी थोडी रवाळच वाटलेली आहे, जास्त आपल्याला बारीक वाटायची नाही आहे. तर त्यामध्ये मी आता कोथिंबीर टाकून घेतलेला आहे.
मुगाची डाळ वाटताना जर त्यामध्ये आपण पाणी टाकलं तर आपलं मुग रवण पातळ होतं आणि मग भजे आपले चपटे होतात. त्यामुळे आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. आता मी या वाटलेल्या डाळीमध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेते आहे. अर्धा चमचा ओवासुद्धा आपल्याला हातावर चोळून घालायचा आहे. इथे मला आठवण नसल्यामुळे मी तो ओवा नंतर टाकलेला आहे. हे मिश्रण आपल्याला चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. जेवढं आपण मिश्रण हे फेटून घेणार आहेत तेवढेच आपले भजे नरम आणि मऊ होणार आहेत आणि त्यामध्ये छान जाळी पडणार आहे. त्यामुळे आपल्याला हे मिश्रण असं छान फेटून घ्यायचं आहे. मिश्रणाचा कलर बदलायला थोडी सुरुवात झालेली आहे. तर आता हे थोडं पांढरं दिसायला लागलेलं आहे. डाळ आपली फेटून तयार झालेली आहे. भज्यांसोबत खाण्यासाठी इथे आपण एक चटणी तयार करून घेणार आहेत. तर आमच्याकडे याला खटाई म्हणतात. त्यासाठी मी इथे दोन चमचे गूळ हा खिसून घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हा गूळ मी यामध्ये विरघळवून घेणार आहे. गूळ विरघळला की मी यामध्ये पाव चमचा काळं मीठ घातलेलं आहे, पाव चमचा साधं मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि दोन चमचे आमचूर पावडर घातलेली आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊयात. या चटणीला आपल्याला थोडं शिजवून घ्यायचं आहे. तर मी कढई तापायला ठेवलेली आहे आणि आता यामध्ये हे मिश्रण सर्व घातलेलं आहे आणि आता ते आपल्याला छान चमच्याने हलवून घ्यायचं आहे. इकडे मी एका वाटीमध्ये अर्धा चमचा कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे व कॉर्नफ्लोअरमध्ये इथे मी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आपल्याला यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. छान याची स्लरी पातळ तयार करून घ्यायची आहे. गॅसवरती ठेवलेल्या मिश्रणाला सुद्धा उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये मी ही कॉर्नफ्लोअरची स्लरी घालणार आहे व आता हे आपण एकदा चमच्याने चांगलं हलवून घेऊयात आणि याला एक उकळी काढून घेऊयात, जेणेकरून कॉर्नफ्लोअर छान शिजून आपली चटणी थोडी घट्टसर होईल. इथे आपली चटणी शिजून तयार झालेली आहे. तर आपल्या चटणीला छान असा दाटसरपणा आलेला आहे आणि आता मी ती खाली उतरवून घेते आहे व एका वाटीमध्ये काढून घेते आहे.
तर अशी ही आपली भज्यांसोबत खायला खटाई तयार झालेली आहे. आता आपण ती थोडी बाजूला ठेवून देऊयात आणि थंड करून घेऊयात. आता आपण भजे तळायला घेऊयात. त्यासाठी मी ही कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आता त्यामध्ये मी तेल ओतून घेणार आहे. तेल मी कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता तेल गरम होईल तोपर्यंत आपण हे मिश्रण अजून एकदा हाताने छान फेटून घेऊयात. तर त्यावेळेला मला ओवा टाकायची आठवण नव्हती, म्हणून मी आता हा ओवा हातावर चोळून घातलेला आहे आणि आता परत एकदा हे मिश्रण छान असं हाताने फेटून घेणार आहे. मिश्रण मस्त असं हाताने फेटून हलकं करून घ्यायचं आहे आणि आता इथे आपलं मिश्रण फेटून तयार झालेलं आहे. भजे सोडताना आपल्याला अगोदर पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि दोन ते तीन भजे तेलामध्ये सोडले जातील असं आपल्याला हातामध्ये मिश्रण घ्यायचं आहे व गरम तेलामध्ये अशा पद्धतीने सोडायचे आहे. पाण्याचा हात घेतला असता मिश्रण आपल्या हातातून छान असं पटापट आणि गोल भजे पडतील असं सटकतं. त्यामुळे आपल्याला भजे टाकताना अगोदर पाण्याचा हात घेऊनच मग रवण घ्यायचं आहे हातामध्ये आणि भजे तेलामध्ये सोडायचे आहे. भजी तेलामध्ये सोडत असताना आपल्याला थोडे लक्षपूर्वकच हे करायचं आहे, जेणेकरून तेल गरम असतं आणि आपल्या अंगावर तेलाचे शिंतोडे उडायला नको, म्हणून आपल्याला थोडं सावधानतेनेच हे काम करायचं आहे. आणि आता आपण हे भजे सर्व उलटवून घेऊयात. भजी आपल्याला मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. ही भजी वरतून कुरकुरीत असतात पण आतून मात्र मऊ आणि छान जाळीदार बनलेले असतात. भजी आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत अशीच मस्तपैकी तळून घ्यायची आहेत. आणि आता आपली ही भजी बनवून तयार झालेली आहे. ही आपण आता काढून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता भज्यांना किती छान कलर आलेला आहे आणि भजी मस्त तळलीसुद्धा गेलेली आहे. तर अशाच पद्धतीने मी अजून ही भजी बाकीची तळून घेते आहे. भजी मस्त अशी गोल गरगरीत झालेली आहे आणि त्यांना छान जाळीसुद्धा पडलेली आहे. वरतून छान क्रिस्पी झालेले आहे आणि आतून मऊ झालेले आहेत. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे कळवा आणि एकदा अवश्य करून पहा व आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.